नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. नरसी येथे लॉजमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाविरोधात ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात. नांदेड हैदराबाद महामार्गावर असलेल्या नरसी येथील लॉजमध्ये मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय चालत असल्याने गावची इज्जत वेशीवर टाकली गेली असून प्रशासनाने येत्या 2-3 दिवसात यावर आळा घातला नाही तर येत्या 10 जूनला नरसी ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने नरसी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. या संदर्भात नरसी पोलीस ठाण्यात झालेल्या ग्रामस्थांच्या बैठकीत हा इशारा देण्यात आला. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक सीमेवर महत्त्वाचा चौरस्ता म्हणून आजपर्यंत नरसी शहराची ओळख राहिली आहे. काही चमडी दलाली प्रवृत्तीच्या लोकांनी लॉजिंगच्या नावाखाली देहविक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. नरसी ग्रामस्थांनी याला विरोध केला असून याबाबत आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. ग्रामपंचायत व नागरिकांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात येऊन 10 जून रोजी नरसी चौकात रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. नरसी पोलीस ठाण्यात झालेल्या बैठकीला रामतीर्थ पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीधर जगताप, सेनेचे तालुका प्रमुख रवींद्र भिलवंडे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील भिलवंडे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस माणिकराव लोहगावे, सरपंच गजानन शिवाजीराव भिलवंडे, तंटामुक्त समिती अध्यक्ष गंगाधर वडगावे, ग्रामसेवक नागेश यरसनवार, पोलीस पाटील इब्राहिम बेग पटेल, मनसे अध्यक्ष राजेश ताटेवाड, साईनाथ जिगळेकर, ज्येष्ठ पत्रकार गंगाधर भिलवंडे, रफिक पठाण, दिनेश सूर्यवंशी, पत्रकार मारुती सूर्यवंशी, नागराबाई आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस उपस्थित ग्रामस्थांनी आक्रमकपणे आपली भूमिका मांडली. RAYAT SANWAADसाठी अजिम नरसीकर, नायगाव, नांदेड.
मला कळतं की रेकॉर्ड मेंटेन केलं जातं, पण रेकॉर्ड कसं मेंटेन केलं जातं की कोणाची रेकॉर्ड कसं करावं की ज्या व्यक्ती महिला येत असेल इथं तर तिच्या पतीचं किंवा भावाचं नाव असावं किंवा दोघं भाईन भाऊ राहत असतील तर या ठिकाणी यावं. पण नरसीमध्ये प्रश्न पडलेला आहे. पण त्या धंद्यासाठी नरसीत येतो. बाजूला नायगाव आहे, नायगावचं कॉलेज सुद्धा वैभव कॉलेजचे विद्यार्थी म्हणून कॉलेज म्हणून वाढतंय. घोटाळ्याच्या पुढे सुद्धा कॉलेज आहे, त्या सुद्धा गावाचं वैभव कॉलेज आहे म्हणून वाढतंय, पण नरसीचं नाव त्या कॉलेजच्या वैभवामुळे त्या गावाचे नाव वाढत असतील, पण नरसीचं नाव एक वेश्या व्यवसाय या नरसीला चालतंय म्हणून नरसीचं नाव बदनाम होत आहे. मला एवढंच या गावकऱ्यांना सांगायचं, आपल्या या ठिकाणी आपण बिनधास्तपणाने मनोगत व्यक्त करावं.
घरापुढे येऊन स्वतः PSIनं चौकशी करावं. माझ्या घराच्या बाजूला कमरे इतकं पाणी सोडलेलं आहे आणि आता 50 पाकिट मिळतात. हे जर करत असाल, चौकशी थांबवित असाल कुठं तर ठीक आहे, नाही तर मी तुमच्या नावाने आत्महत्या करू शकतो.
लालाजीनगरमध्ये. मी बापजी जयराम वानोळे बोलतो. लवगावहून मी इथं नरशीला बांधकाम केलेलं आहे. वानोळे बोलतो मी. लवगावहून इथं नरशीला बांधकाम केलेलं आहे. माझे 2 मजली इमारत आहे आणि लास्टच्या समोर माझं घर आहे, 2 मजली. इथं जाण्या येण्यामध्ये खूप त्रास होतो एक. दुसरी गोष्ट, बाहेरून जे मुली आलेत हे 10-12, आता सध्या मी येताना पाहिलं होतं 7-8 मुली आता सध्या लॉजला आहेत. तर या बाबतीमध्ये PSI साहेबाला मी शिंदे साहेबाला बोललो होतो याविषयी. ते म्हणलेत की बा कायद्यामध्ये तसे तरतूद आहे, म्हणजे 18 वर्षाच्या मुलीमध्ये. परंतु बाहेरून येऊन मुली इथं येऊन थांबतात, 8-8 ठेवतात. जसं काय बुधवार पेठ असं 10-15 मोटरसायकलचे मी आता टॉप काढून घेतलेला आहे. टॉप काढून मी बाजूला फेकून दिलेला आहे मोटरसायकलचे, आणि कारची सुद्धा मी हवा सोडलेला आहे. माझ्या घरापुढे येऊन कार थांबते, माझ्या घरापुढे येऊन मोटरसायकल थांबतात. आमच्या मुली, आमचे काय सुनबाई सुद्धा बाहेरून पाहतात, वरून गच्चीवरून. या बाबतीत मी साहेबाला विनंती करतो की बुवा या बाबतीत तुम्ही काय करणार आहात, काय आम्ही कायदा हातात घेऊन आम्ही पुढचं पाऊल उचलावं, या बाबतीत मग आम्हाला सविस्तर मार्गदर्शन द्यावं.
साईडनं दोन्ही साईडनं मोटरसायकली लागलेल्या असतात, मधून जाणाऱ्या पाहुणे असतात, आम्ही असतो रेग्युलर जाणारे लोक, यांना सुद्धा त्रास होतो. कधी कधी लागणाऱ्या गाड्यावाल्यांचं आणि आमचे भांडणं लागतात. याच्यामध्ये आमचा काही दोष नसतो, कारण का गाडीवाले वेगवेगळ्या ठिकाणचे असतात. फोर व्हीलरची जर पासिंग बघितली तर आपण बाहेरली पासिंग आहे काही ठिकाणची, येतात कॉलनीमध्ये कुठतरी गाड्या लावतात, लॉजवर जातात आणि पुन्हा येतात, आणि त्यांच्यासोबत दररोज भांडणं करावं लागेल. इथं येऊन आपलं काय चूक झाली, कारण का गावचा माणूस असून गावावर येऊन सुद्धा या ठिकाणचा त्रास सहन करावा लागतोय आणि बाहेर गावचे लोक येऊन आम्हाला दमदाटी करतात. हे चुकीचं आहे, हे कुठंतरी थांबावं आणि साहेबांनी याच्यामध्ये काळजीपूर्वक लक्ष घालावं, जेणेकरून होणारा त्रास आमच्या कॉलनीवासियांना यापासून मुक्त करावं.
आमच्या आई असतील, आमच्या बहिणी असतील, त्यांच्यावर सुद्धा वाईट नजरेने हे लोक बघत असतात. माझ्या पायऱ्यावरती स्वतः इथं सिगरेट ओढत असतात, दारू पित असतात लोक. आणि बाहेरच्या वेश्या व्यवसायातल्या बाया असतील त्यासुद्धा आमच्या पायऱ्यावरून काहीतरी वेगळी हरकत करण्याचा प्रयत्न करतात. PSI साहेबांना विनंती आहे की ह्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन कारवाई करावी. धन्यवाद.
ते आपल्याला खाता येते उंदीर. उंदराला काय कळतंय की मांजर आपल्याला खातंय, परंतु त्या मांजराच्या गळ्यामध्ये घंटी कोण बांधायची? रवींद्र दादांनी ती हिंमत दाखवली घंटी बांधण्याची, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. आणि मुळामध्ये खरंच मी या ठिकाणी जगताप साहेबांना विनंती करतोय, साहेब तुम्ही ग्रामीण पोलीस स्टेशनला असताना तुमचं नाव ऐकलं, तुम्ही कर्तव्यदक्ष
माणूस नाराज होत असताना हजार माणसं जोडत असतील तर एका माणसाला नाराज करण्याची आमची ताकद आहे. कोणाला वाटत असेल या ठिकाणची ग्रामपंचायत उद्या येईल नाही येईल आम्हाला त्याचं काही देणे नाही, पण गावाच्या हितासाठी, गावाच्या वैभवासाठी आम्हाला जरी कोणी धोंडा मारत असेल तर आम्ही ते सहन करू गावाच्या हितासाठी. जर गावाची बदनामी कोणी करत असेल साहेब, या ठिकाणी आम्हाला बोलता येत नाही, पण आम्हाला चुकीचा निर्णय घ्यायला हे लाजवाले भाग पाडू नये आमची विनंती आहे. मी आपल्यामधून या ठिकाणी कोणी आपल्या जर या लाजबद्दल कोणी बोलत असेल तर सांगा, मी पुन्हा आपल्यासाठी मी एक संयोजक म्हणून पुन्हा पुन्हा मला बोलण्याचा वेळ आहे, कारण का की संयोजकाला पुन्हा पुन्हा बोलायचा वेळ असेल, पण ज्या ज्या लोकांच्या नरसीच्या ग्रामपंचायत एवढं दुर्भाग्य मला वाटतं कधी कोणाचं नसेल, कारण का की चांगल्या धंद्यासाठी आपण बैठक लावतो, पण वंगळा धंदा बंद करा म्हणून बैठक लावायचा टाइम येतो. मग या ठिकाणी असं का व्हावं लागतं? पण केवळ आणि केवळ लाजवाल्याच्या अशा वागण्यामुळं नरसीचं नाव कुठंतरी बदनाम होतं आणि नरसीचं नाव एका ब्लॅकलिस्टमध्ये किंवा गुन्हेगाराच्या.